करमाळा तालुक्यात म्हणजे नदीपूर आला आणि खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे त्याबाबत शेतकऱ्यांची मागणी मिळाली पाहिजे त्याबाबत काय ते बघा आता करमाडामध्ये माडा आणि मोहोळ हे तीन तालुका मी स्वतः फिरलो आहे प्रत्येक जग खूप नुकसान झालेलं आहे त्याबद्दल कुठल्या प्रकारचे दुमत नाही आहे आता करमाडामध्ये जवळपास चार पाच सर्कल ऑलरेडी अतिवृष्टी ते परिभाषामध्ये आलेले आहे तो सोडून सुद्धा ज्या ठिकाणी वृष्टी नाही आहे पण शेतात सीना नदीमधून पाणी शिरलं आहे किंवा काहीच बंधारा फुटून उठून ज्यामध्ये पाणी शिरलं आहे त्याचे पण आम्ही पंचनामा करून घेतो आणि विशेष बाब म्हणून एक प्रस्ताव शासनाला पाठवून देतो बाकी आता आमच्या ज्या भर आहे ते कुठल्याही प्रकारच्या जीवहानी नाही झाली पाहिजे पशुधनची हानी नाही झाली पाहिजे त्यावर आहे पूर्ण जी यंत्रणा आहे ते तलाठी असो कोतवाल असो पोलीस पाटील असो तर सगळे लोक तैनात आहेत त्या शिल्लार आणि प्रांत पण फील्डवर फिरत आहेत एक वेळी पाणी थोडं कमी झाल्यानंतर आणि जे पोहोच आहे तो थोडा कमी चिखल झाल्यानंतर जे पूर्ण यंत्रणा आहे आमची ते शेतात जाऊन प्रत्येक माणसची प्रत्येक शेतकरीचे पंचनामा करून घेतील आणि त्यानंतर आमचा प्रयत्न आहे की शुक्रवारीपर्यंत आम्ही एक किती नुकसान झालेलं आहे त्याचे प्रस्ताव आम्ही शासनला पाठवू आता ऑगस्ट मध्ये ज्या उत्तर सोलापूर दक्षिण सोलापूर आणि अक्कलकोट मध्ये जी अतिवृष्टी झाली होती सहा अगस्त आठ ऑगस्ट आणि अकरा ऑगस्ट त्याचे आम्ही त्याच दिवशी दोन तीन दिवसात पंचनामा करून घेतली होती तो यादी आम्ही शासनाला पाठवून दिली होती आणि एकोणसाठ कोटीच्या निधी शासननी शुक्रवारीला मंजूर पण केलाय त्याचा शासन निर्णय पण आलाय आहे आता पुढच्या पाच दहा दिवसात आम्ही त्यांच्या सगळे शेतकऱ्यांची यादी अपलोड करून त्यांच्या अकाउंटमध्ये मध्ये टी मार्फत पैसे पण जाणे सुरू होईल त्याचप्रमाणे आमच्या त्याचप्रमाणे त्याच आमचा प्रयत्न आहे की जवळपास अक्टोबरच्या तिसाचे चौथ्या आठवड्यामध्ये आता जी अतिवृष्टी झाली आहे त्याचे पण पैसे त्यांच्या अकाउंटमध्ये सगळे प्रोसेस होऊन त्यांच्या अकाउंटमध्ये गेले पाहिजे पहिल्यांदा असा महापूर आलेला आहे आणि यामध्ये आपण या वर्षीपासून म्हणजे धोका पूर देशा म्हणतो आपण तर तसं निश्चित करण्याबाबत काय आपलं बोलून असणार आहे का म्हणजे एवढं पाणी कधी आलेलं नव्हतं पहिल्यांदाच पाणी आलेलं आहे हे पुढे सुद्धा येऊ शकतं बघा पूर रेषाची जे परिभाषा असते ना तो मोस्टली तुमच्या रेड लाईन आणि ब्लू लाईन असते आता ब्लू लाईन मध्ये जर तुम्ही रेड लाईन पाहिला तो काय आहे की शंभर वर्षात एक वेळी जे जा सर्वात जास्त पूर येते तो कुठपर्यंत आला आहे त्याची परिभाषा आहे रेड लाईन आता रेड लाईन जे असते ते खूपच लांब असते खूप लांब असते त्यामध्ये तर फार प्रॅक्टिकल नाही आहे ब्लू लाईन मध्ये जे घर येत आहेत रेड ब्लू लाईनच्या पलीकडे रेड आणि ब्लूच्या आतमध्ये या ठिकाणी काय करते त्यासाठी एक मतलब मोठा हे तयार करायचं कारण लोकांचे शेत पण आहे तिथे लोक बरेच वर्षापासून पिढ्यांद पिढी त्यांनी लोकांच्या घरामध्ये पाणी घुसले आता पाणी आहे ग्रामस्थ असे म्हणतात की अजून पंचनामा झाला नाही पंचनामा लवकर चालू करा जसं मी सांगितलं ना आता तुमचा जो मुख्य भर आहे जो मुख्य भर आहे ते लोकांचे जीव आहे पशुधन हानी नाही झाली पाहिजे अशा नाही झालं पाहिजे की कोणी शेतकरी शेतात गेला आणि वाहून गेला किंवा कुठल्या पुलावरून पाणी जात आहे तिथे कोणी वाहन घेऊन गे। गेला आणि वाहून गेला त्यावर आहे आता थोडा पाणी किंवा जे लोकांचे घरात घरात पाणी गेले आहे ते लोकांना मंगल कार्य शाळेमध्ये शेवटी आम्ही केला पण आहे त्यावर असते थोडा दोन तीन दिवसानंतर जे, जे पाणी आत खाली गेला त्यानंतर आम्ही पंचनामा तिथे सुरू करणार पण प्रत्येक ठिकाणी शंभर टक्के लोकांचे पंचनामा नक्की होणार सर सोलापूर जिल्ह्यामध्ये पाहिलं तर उजनी धरणाचा जो ओव्हरफ्लो असेल किंवा नद्यांमध्ये जे पूर आलेला आहे अशा प्रकारे सोलापूर जिल्ह्यामध्ये किती तालुके बाधित झालेले आहेत किंवा किती लोक म्हणजे मृत्युमुखी किंवा असे पशुधना नुकसान झालेलं आहे तो तर आकडे मला एक वेळी हे करावे लागेल पण मे जून मध्ये मे जून मध्ये मला वाटतं की दोन लोक मृत्युमुखी पडले होते पण ते बीच होते आता काल सोलापूरमध्ये मध्ये एक रिक्षाचालक वाहून गेला आहे आणि बाकी मला वाटते की एकोणी थोडं आकडे घ्यावे लागेल पशुधनचे तर आकडे घ्यावेच लागेल जून जुलै ऑगस्टमध्ये मध्ये माझ्या माहितीप्रमाणे मला पुन्हा एकोडी मी सांगतो मला आकडे पाहावे लागेल पण माझ्या माहितीप्रमाणे जुलै ऑगस्ट मध्ये जीवहानी नाही झाली कोणी वाहून नाही गेलाय पाणीमध्ये बुडून कोणाची उमेदवून नाही झाली आहे वीज पडून एकूण मै मध्ये झालं मे जून मध्ये आता उद्या आमच्याकडे ते एक्झॅक्ट आकडे येते की किती लोकांचा जीव गेले सर सर uh, एक करमाळ तालुक्यातला एक अत्यंत जिव्हाळ्याचा आणि महत्त्वाचा प्रश्न आहे करमाळा तालुक्यामध्ये जनतेची जी आमसभा आहे ती पार पडली आणि त्यावेळेस जनतेचे जे प्रतिनिधी आहेत त्यांनी uh, आम स्वतः आमसभेचे जे सचिव असतात गटविकास अधिकारी यांच्यावरच बोट ठेवत तेच uh, ग uh, पंचायत समितीमध्ये अनुपस्थितीत असतात सारखे अनुपस्थितीत असतात अशा प्रकारचा आरोप केला होता आणि त्या त्याच्यावर माझे आमदार जयंतराव जगताप यांनी ही भाष्य केलं होतं पत्रसभा पाठवलं होतं याच्यावर म्हणजे आपले काय ऍक्शन असणार आहे आमसभेमध्ये सुद्धा केलं होतं गट विकास अधिकारी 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 कंट्रोलिंग मुख्य कार्यकारी जिल्हा परिषद त्यांच्याकडे तो आवाज त्यांच्याकडे कारवाई सुरू असेल किंवा नसेल तर त्याला राज्यावर चेन नदीवरचे जे बंधारे आहेत बंधाऱ्यांचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे म्हणजे पहिल्यांदाच बंधाऱ्यावरून पाणी आलं त्यानंतर खडकीचा जो बंदर आहे तो बंधारा होऊन गेला त्याच्यामुळे शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान होणार आहे तरडगावचं सुद्धा बाजूने पाणी नेमले याबाबत कायम काय मार्ग निर्णय ते पाठवणारे विभागाचे अधिकारी होते त्यांना मी सांगितलं की पद्धती दिवसात तुम्ही एस्टिमेट तयार करा आणि शासनाला पाठ ठीक आहे okay. चलो ओके थँक्यू